दिव्यातील कुबेरेश्वर महादेव इंग्लिश स्कूल या शाळेत आज तिसरीच्या विद्यार्थ्यांचा हिंदी भाषेचा पेपर असल्याची माहिती मनसेचे शहर सचिव प्रशांत गावडे यांना मिळाली. याबाबत खातरजमा केल्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेवर धडक देऊन शाळा व्यवस्थापनाला जाब विचारला. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्याचा निर्णय शासनाने रद्द केलेला असतानाही अशा प्रकारच्या कुठल्याही शासन निर्णयाची माहितीच नसल्याने धक्कादायक विधान शाळा व्यवस्थापकांनी केले. दिव्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवली जात असल्याबाबतचे पत्र बुधवारी मनसे नेते अविनाश जाधव आणि शहर अध्यक्ष तुषार पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने शिक्षण अधिकाऱ्यांना दिले होते. अशा शाळांवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली होती. मनसेच्या विरोधानंतर संबंधित शाळेने पहिली ते चौथीपर्यंतची हिंदी विषयाची परीक्षा तात्काळ स्थगिती केली असून भविष्यात अशा प्रकारे कुठलीही कृती करणार नाही अशी लेखी हमी शाळेने दिवा मनसेला दिली आहे.
की पहिली ते चौथी हिंदी भाषा शिकवली गेली नाही पाहिजे.
ठीक है.
बुधवारी आम्ही या संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं आम्ही सर्व शाळांना याबाबतच्या नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि असं असतानाही जर तुम्ही शाळा शिकवताय तर मग याच्यावरती मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू, मग ते तुम्हाला महागात पडेल.
हम्म. हम्म. हाँ, तो ठीक है ना, मुझे अभी पता चला, आप लोगों ने बताया, मैं आगे से नहीं लूंगी.
शाळा प्रशासन म्हणून तुम्हाला माहिती असणं हे गरजेचं आहे.
शाळा तुमच्या तुम्हाला माहिती
तुमचं हे वक्तव्य अत्यंत बेजबाबदार आहे.
सर, मैं क्या कह रही हूँ, बात क्या है, मैं क्या कह रही हूँ सर, आपने कहा नहीं सिखाना चाहिए, मैं आज के बाद नहीं सिखाऊंगी.
आज के बाद नहीं, अभी से नहीं है.
आज के बाद नाही, आता तुम्ही आता आम्हाला ते रिटर्न ऑर्डर काढा.
अभी से, ओके, अभी से.
आता तुमची जी विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहेत त्या तुम्ही तात्काळ थांबवा. हिंदी भाषेचा पेपर नाही झाला पाहिजे आज.
तिसरीचा.
तिसरीचा, चौथीच्या नंतरचा आम्ही तुम्हाला काही बोलू नाही.
हाँ हाँ, ठीक है.
शासनाचा आदेश आहे पहिली ते
हम्म.
पहिली ते चौथी.
चौथी हा परीक्षा नाही झाला.
हम्म, पहिली ते चौथी हिंदी शिकवायचा तो पाचवी पासून पुढे शिकवा.
बघा, तुम्ही महिला आहात म्हणून आम्ही सभ्य भाषेत बोलतोय.
हम्म.
आमचं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही जर या जबाबदार खुर्चीवरती बसलेला आहात तर तुम्हाला शाळेचे अधिकारी किंवा शाळेचे संचालक म्हणून याची माहिती असायला पाहिजे.
हम्म. हम्म.
शासनाचे कोणते नियम आहेत, कोणते नियम त्यांनी आता दिलेले आहेत आणि कोणत्या अटी शर्ती घातलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
तुम्ही या खुर्चीवर बसून हे नाही सांगू शकत की आम्हाला हे माहीत नव्हतं म्हणून.
ओके.
तुम्ही ऑनलाईन बघू शकता, तुम्ही माहिती करून घ्या शिक्षण अधिकाऱ्यांकडून.
मॅडम, जी आर रद्द होऊन दोन महिन्याच्या वर झाले, तुम्हाला तर
ठीक है. ठीक है,
तुम्ही आता
कसं माहिती नाही?
ठीक है.
लेटर ड्राफ्ट करा. आता चालू आहे ती परीक्षा थांबवा पहिले तर हिंदी भाषेची.
हाँ. हाँ. हाँ.
सर्व पालकांना तुम्ही याबाबतच्या सूचना द्या, लेखी सूचना, की जोपर्यंत शासनाचा पूर्ण निर्णय येत नाही पुन्हा, कारण शासनाने नवीन कमिटी बनवलेली आहे, जेव्हा ती निर्णय देईल तोपर्यंत तुमच्या शाळेमध्ये हिंदी शिकवलं गेलं नाही पाहिजे, त्याच्या कुठल्याही परीक्षा झाल्या नाही पाहिजे.
हम्म. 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 ठीक है.
विद्यार्थ्यांवरती मानसिक दबाव आणू नका, पालकांवरती दबाव आणू नका, हे तुम्हाला आम्ही अत्यंत स्पष्ट आणि सभ्य शब्दांमध्ये सांगतोय.
ठीक. ठीक.
आम्ही इथून तेव्हाच जाऊ जेव्हा तुम्ही आम्हाला लेटर द्याल. तुम्ही लेटर बनवायला घ्या, तुमची सही करून द्या, तेव्हाच आम्ही निघू इथून. आणि पहिले तर विद्यार्थ्यांचे विषय थांबवा, परीक्षा थांबवा. प्रश्नपत्रिका एक आम्हाला हिंदीची बघायची आहे.
दो मिनट.